श्री स्वामी समर्थ. ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आपली वास्तू आणि त्यामध्ये असलेलं toilet हा विषय घेऊन आलेलो आहे. वास्तूमध्ये toilet हा महत्त्वाचा भाग आहे. वास्तूतील 16 दिशांमध्ये toilet अयोग्य जागी आल्यास त्या त्या दिशांचे गुणधर्म लोप पावतात. नवीन घर बांधताना 16 दिशांपैकी टॉयलेटसाठी उत्तम 3 दिशांचा विचार केला पाहिजे. 1, पूर्व दक्षिण पूर्व म्हणजेच ईस्ट साऊथ ईस्ट. दुसरं दक्षिण पश्चिम म्हणजेच साऊथ साऊथ वेस्ट. तिसरं उत्तर पश्चिम पश्चिम म्हणजेच डब्ल्यू नॉर्थ वेस्ट. ह्या दिशानिर्देशाव्यतिरिक्त वास्तूत आधीच बांधलेले असल्यास काही समस्या होऊ शकतात. जर आपण फ्लॅटमध्ये राहत असू आणि तिथेही जर आपल्या toilet चुकीच्या जागी असतील तर आपल्याला पुढील समस्या उद्भवू शकतात. नॉर्थ नॉर्थ वेस्ट उत्तर वायव्य दिशा, यामुळे नवरा बायकोमध्ये वाद होतात. व्यवसायात त्याचप्रमाणे ग्राहक उत्पादनाकडे आकर्षित होत नाहीत. दुसरं आहे उत्तर दिशा. नवीन जॉबच्या संधी किंवा ऑफर्स मिळत नाहीत. व्यवसायात ग्राहक कमी होतात किंवा मिळत नाहीत. नवीन बिझनेस ऑर्डर मिळत नाहीत. जीवनात इतर बाबतीतही संधी मिळत नाही किंवा कमी मिळतात. आता पुढे पाहू नॉर्थ नॉर्थ ईस्ट म्हणजे ईशान्य किंवा उत्तर दिशा. प्रतिकारशक्ती फार कमी होते. परिवारातील सदस्य सारखे आजारी पडतात, तसेच बरे होण्यास जास्त वेळ लागतो. यांना डोक्याचे आजार देखील होऊ शकतात. नॉर्थ ईस्ट म्हणजे ईशान्य. स्मरणशक्ती कमी होते, पॅरालिसिस आणि न्यूरोलॉजिकल समस्या होऊ शकतात. कॅन्सरसारखे आजार होण्याचा धोका असतो. पुढे आपण ईस्ट ऑफ नॉर्थ ईस्ट म्हणजे ईशान्य पूर्व. या घरातील सदस्य सुस्त आणि आळशी होतात आणि कधीही ताजेतवाने वाटत नाही. जीवनात आनंद, खुशीची कमतरता असते. मूल होण्यात देखील अडचणी येऊ शकतात. फर्टिलिटी बाबतीत समस्या. ईस्ट म्हणजेच पूर्व दिशा. नवीन सामाजिक संबंध निर्माण होत नाहीत. No social connectivity.
समाजापासून हे लोक फार लांब असतात. ईस्ट ऑफ साऊथ ईस्ट, आग्नेय पूर्व, अननेसेसरी इश्यू राहत नाहीत. साऊथ ईस्ट आग्नेय, पैसे येत नाही आणि आले तरी टिकत नाहीत. उधार दिलेले पैसे परत मिळत नाहीत. जीवनात कोणतेही मंगल कार्य होत नाही. विवाहात अडचणी येतात. जीवनात कोणत्याही नवीन गोष्टींची सुरुवात होणे अवघड असते. वास्तूत अग्नितत्व फार मोठ्या प्रमाणात कमी असते. प्रतिकारशक्ती कमी असते. साऊथ ऑफ साऊथ ईस्ट म्हणजे दक्षिण आग्नेय कोपरा. सदस्यांचा आत्मविश्वास कमी असतो आणि शारीरिक कमजोरी जाणवते. कोणत्याही कार्यात सारखे अडथळे येतात किंवा सुरू झालेले काम मध्येच थांबते. साऊथ म्हणजे दक्षिण दिशा. झोपेच्या समस्या, थकवा आदी त्रास होऊ शकतो. तसेच प्रसिद्धी व नावलौकिकाच्या बाबतीत हानी होऊ शकते किंवा म्हणावी तशी ओळख प्रसिद्धी मिळत नाही. साऊथ ऑफ साऊथ वेस्ट म्हणजे नैऋत्य दक्षिण. टॉयलेटसाठी सर्वोत्तम दिशा आहे. जीवनातील नको असलेल्या गोष्टी, नकारात्मकता दूर होते. साऊथ वेस्ट म्हणजे नैऋत्य. जीवनात प्रत्येक बाबतीत अस्थिरता, नातेसंबंधात कटुता, कलह, डायव्हॉर्स आदी समस्या निर्माण होऊ शकतात. आर्थिक प्रगती होत नाही. दैनंदिन खर्च भागविणे कठीण जाते. स्किल, कौशल्य कमी असतात. पितृदोष असू शकतो. वेस्ट ऑफ नॉर्थ वेस्ट म्हणजे पश्चिम वायव्य. टॉयलेटसाठी उत्तम दिशा. शरीरातील विषारी द्रव्य, टॉक्सिन्स बाहेर पडतात. मनातील साचलेल्या नकारात्मक भावनांचा निचरा होतो. नॉर्थ वेस्ट वायव्य. वैयक्तिक व व्यावसायिक जीवनात लोकांचा सपोर्ट, मदत मिळत नाही. बँक लोन मिळण्यात किंवा व्यवसायात बँकेची मदत होत नाही. ब्रह्मस्थान अतिशय घातक, आजारपण, आर्थिक समस्या, अपयश अशा असंख्य समस्या येतात. ईशान्य दिशेतील व ब्रह्मस्थानामधील toilet सोडली तर इतर सर्व दिशातील टॉयलेटवर आपण बिना तोडफोड मॉडर्न वास्तू करू शकतो. मॉडर्न वास्तूत उपाय असतात. वास्तूचा प्लॅन ग्रीड केल्याशिवाय ट्रीटमेंट उपाय केले जात नाही. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या वास्तूत जर काही वेगळं वाटत असेल किंवा काही त्रास होत असतील तर तुम्ही एखाद्या चांगल्या वास्तुशास्त्रज्ञांना दाखवून आपलं घरामध्ये वास्तू उपाय करू शकता. धन्यवाद.